आजचा हा व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग आहे. तुम्ही बघू शकता, ही आहे समुद्रात पकडलेली ताजी ताजी वाकटी. सुट्टीचा दिवस होता आणि काहीतरी एक्साइटिंग करूयात असं ठरवलं, तर म्हटलं चला आज जाऊयात समुद्रात मासेमारी करायला. सो आम्ही सगळे घरातले गेलेलो समुद्रावर मासेमारी करायला. पोचलेलो आहोत आम्ही नागावच्या बीचवर आणि आता बघतो कुठल्या जागी मासेमारी करायची आहे ते. सो आमची माणसं ऑलरेडी पुढे गेलेली आहेत, तर त्यांना शोधतो आणि त्यांच्यासोबत मासेमारी करायला जाऊयात. तर जाळं घेऊन आपली माणसं चालली आहेत बघा. सो आता बघूयात ते लोक आल्यानंतर काय काय मासे मिळत आहेत ते आपल्याला. चला, आलेले आहेत आणि मला वाटते 10 ते 15 मिनटं ते होते आतमध्ये समुद्रामध्ये आणि जाळं टाकलेलं होतं. त्याच्यानंतर आता ते जाळं बाहेर खेचतायत. सो आता बघूयात ह्याला काय काय मासे लागलेत.
आलेत काय? दिसताय? आहेत आहेत, छोटे छोटे आहेत. अय्या, अय्या!
Tiger prawns.
जिवंत प्रॉन्स आहे.
केवढा मोठा आहे तो.
परत एक कोलबी. हे बघ काय आहे.
माझे हातच नाही काढला.
मेक आहे.
2-3 वेळा समुद्रात जाऊन येऊन करून बऱ्यापैकी मासे आता मिळालेले आहेत. सो आता आपण घरी जाऊयात आणि मग बघूयात पुढे काय करायचं ते.
बऱ्यापैकी मासे मिळालेले होते आणि त्याच्यामध्ये टायगर प्रॉन्स होता मोठावाली आणि घारेकाटे होते, नंतर ती रेपटी फिश होती, नंतर वाकटी होती, टोळ मासा होता, असे बऱ्याच मिक्स प्रकारचे मासे मिळालेले होते. सो आता चला आपण ह्याचं मस्त झणझणीत कालवण बनवणार आहोत. बघा, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. मोदकं पण होती आणि असे जे ताजे पकडलेले मासे असतात त्याचं कालवण जे बनवतो ना ते एक नंबर होतं. म्हणजे ताज्या माशांचं कालवण ज्याला खायला मिळेल ते एक नंबर. सो आता हे जो टोळ मासा आहे ह्याला मी क्लीन करते. हे बघा, ह्याला अशा प्रकारे क्लीन करतात. सो मी एक एक प्रकारचा मासा कसा क्लीन करतात तो तुम्हाला दाखवते. त्याच्यावर थोडी खवलं असतात ती आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि मग त्याचे पीसमध्ये कट करूयात. जास्त म्हणजे छोटे छोटे पीस नाही करणार कारण ऑलरेडी तो छोटा फिश आहे. सो मी बऱ्यापैकी मोठे पीस ठेवून त्यातल्या ज्या माशाच्या पोटातली जी घाण वगैरे असते ती काढून आपण त्याला क्लीन करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा जो आहे हे घारे काटे आहेत, ह्याच्यावर खूप खवलं असतात. सो ते खवलं व्यवस्थित काढून घ्यायला लागतात आपल्याला आणि हे खवलं काढून मी ह्याचा पीस करून घेणार आहे. हे जे आहे ते छोटी छोटी मोदकं येतात, ती एकदम छान लागतात, ती त्याचं कालवण एक नंबर होतं. त्याला पण थोडेसे खवलं असतात ते काढून आपण त्याचे शेपूट आणि जे काय आहे ते क्लीन करून घेणार आहोत. त्यानंतर ही वाकटी आहे, जास्त मोठी नव्हती बट तिथे आम्हाला जे आम्ही मासे पकडायला गेलो होते त्या जाळ्यामध्ये आम्हाला मिळाली होती. सो आता त्याचीसुद्धा मी व्यवस्थित क्लीन करणार आहे. ह्याच्यात जास्त काय नसतं, त्याचे साईडचे जे पंख असतात तेवढं कट करून त्याला आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. मांदेलीसुद्धा मिळालेली होती ही बघा, तीसुद्धा क्लीन केली आहे. आणि आता जे आहे ही आहे सर्वात मोठी जी टायगर प्रॉन्स आम्हाला मिळालेली होती ती, ह्याला पोचे देखील म्हणतात आणि ती समुद्रामध्ये मिळते, खायला एकदम टेस्टी असते ही. सो ही एवढी मोठी न ठेवता ह्याला मी पीस करणार आहे ह्याचे, मग तिला एक मधून कट करून मी त्याचे 2 पीस करून घेणार आहे आणि त्याच्या पोटातली जी घाण असते ती आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. आता ह्याच्यानंतरचा जो प्रकार मी दाखवणार आहे ती आहे रेपटी. हा बघा, असा चपटा मासा असतो तो, त्याची स्किन काढावी लागते अशी खेचून आणि तो क्लीन करावा लागतो. तर <laughs> त्याला क्लीन केलेला आहे आणि त्याचे पीस केलेत, याचे 2 पीस करते.
तर आता ऑलमोस्ट आपले सगळे मासे क्लीन करून झाले आहेत. तर आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊयात ह्या माशांना. आता आपण यांना मॅरिनेट करून घेऊयात. मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मासे. आता मी हिंग घालते. हिंग घातल्यावर आपण हळद घालून घेऊयात. त्यानंतर आपण आपला जो घरचा मसाला आहे, मी हा आगरी पद्धतीने बनवलेला मसाला वापरते. त्यानंतर गरम मसाला घालून घेते, धणे पावडर घालणार आहे आणि आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि हे व्यवस्थित मॅरिनेट करून 10 मिनटं आपण हे ठेवणार आहोत. तर मग आता एका साईडला मी फोडणीची तयारी करते. त्या फोडणीसाठी मी लसूण घेतला आहे. सो भरपूर लसूणच्या पाकळ्या आणि त्याच्यासोबत मी हिरवी मिरची घेणार आहे आणि कोथिंबीर, हे सगळं मी ठेचून घेणार आहे. ठेचलेल्याला जी चव आहे ती मिक्सरमधनं काढलेले जे म्हणजे वाटण असतं त्याला येत नाही. सो असं ठेचूनच घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊयात आणि हे जे ठेचलेले लसूण, मिरची आणि कोथिंबीर होती याची फोडणी करणार आहोत आपण. आता ही फोडणी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. हिंग, हळद, आपला जो घरचा मसाला आहे तो घालणार आहोत. यानंतर आपण ह्याच्यात गरम मसाला, नंतर धणे पावडर, हे सगळं घालून आता याला आपण व्यवस्थित ह्याची फोडणी करणार आहोत आणि मसाला जळून द्यायचा नाही आहे. आता हा ऑलमोस्ट मसाला फ्राय झाला आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. लक्षात ठेवा, गॅस थोडासा स्लो फ्लेमवरच ठेवा, म्हणजे तो मसाला जळणार नाही. आता याला छान उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की आपण जे आपले जे मॅरिनेट केलेले मासे होते ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. सो आता मी हे मासे घालून घेते आणि यानंतर आपण त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ ॲड करणार आहोत, कारण की हे आंबट तिखट कालवण आहे. सो याच्यामध्ये वाटण बेसिकली आपण टाकत नाही, फक्त ते पाण्यावर आणि चिंचेचा कोळ जो घालतो आपण त्यावर हे कालवण होतं. एक नंबर कालवण लागतं हे. आता हे उकळी आली की आपले मासे शिजणार आहेत. तर थोडंसं कालवणाला घट्टपणा येण्यासाठी मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ 2 चमचे आणि ते म्हणजे त्याची पेस्ट करून घ्यायची पाणी टाकून, आणि हे जे आहे ते आपल्याला कालवणामध्ये सोडायचं आहे. सो याच्याने काय होतं, थोडंसं कालवणाला घट्टसरपणा येतो. ओके, तर कारण आपण याच्यात वाटण टाकलेलं नाही आहे, फक्त पाण्यावर हे शिजवलेलं आहे. आता हे उकळी आल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे आपलं आंबट तिखट असं एकदम ताज्या माशांचं जे कालवण केलेलं आहे ते तयार आहे खाण्यासाठी. सो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.